नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला पण आज 1 एप्रिल रोजीचा धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय आणि लागण म्हैस बाजार. मित्रांनो, एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दोघी आपण बाजार वगैरे कव्हर करून दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता कसं आहे, शेतकरी बाजारामध्ये काही कमी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात बजेट रेंजच्या, त्यासाठी आपण तुम्हाला नेहमी शेतकरी म्हैस बाजार दाखवत असतो आणि आपण दावणीच्या म्हशींचे पण आपण नेहमी व्हिडिओ बनवत असतो. तेव्हा शेतकरी बाजारानंतर आपण ते दावणीच्या म्हशींचे पण आपण व्हिडिओ अपलोड करत असतो चॅनलला. जर तुम्हाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण इथं काही व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे दिलेला असतो, तर त्यांच्याशी संपर्क करून घ्या. आज एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला लागण म्हशींचा बाजार पण आणि शेतकरी म्हैस बाजार पण दाखवणार आहोत. त्याचं कारण असं आहे, आता उन्हाळ्यामुळं बाजारामध्ये म्हशी खूप कमी येऊ राहिल्या आणि कसं आहे, व्हिडिओ व्यवस्थित बनत नाही, त्यासाठी आपण दोघी बाजार एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. जर आजचा व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण शेख वसीम यांच्या दावणीच्या म्हशी दाखवतोय. आता यांच्याकडे कसं आहे, थोडं कमी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात, तिकडे मारवाडकडच्या असतात त्या. आता ही म्हैस बघा तुम्ही. आता या म्हशी बघा तुम्ही. कुठले हो तुम्ही?
वैजापूर.
वैजापूरहून आलेले आहे का? काय म्हशी खरेदीसाठी आले का? खरेदी केल्या का नाही?
नाही आज करायचं.
बाजार पाहू राहिले का? काय नाव आपलं?
शिवराम राजपूत.
शिवराम राजपूत का? बरोबर. चालतं भैया, ये भैंस की क्या कीमत है?
इसकी 95,000 बता रहे.
95 बता रहे हैं, कम ज़्यादा हो जाएगा?
कम ज़्यादा हो जाएगा.
कितना दिन बाकी है भैया इसको अभी?
अभी तो जनेंगे 1 घंटे में.
1 घंटे में जन जाएगी क्या? बरोबर.
एक आप इसकी 95,000.
और ये वाली भैया, ये भी गाभन, सब गाभन है क्या?
ये भी गाभन है. हाँ, ये गाभन वही जनरल वाली वाली.
एक वाली जो पहली वाली जने वाली है क्या?
हाँ,
कितना दिन बाकी है ये बीच वाली को?
इसको 4-5 दिन बाकी है.
इसको 4-5 दिन. इसको कितना दिन?
इसको 8 दिन बाकी है.
इसको 8 दिन बाकी है.
इसको 10 दिन.
इसको 10 दिन. अभी ये 10 दिन वाली को क्या कीमत वगैरह है इसकी?
इसकी 31 है.
इसकी 31, बीच इसके?
हाँ, इसकी 85.
इसके 85 और इसके?
इसके 85.
उसके 85. तर बघा मित्रांनो, आता या म्हशीची 85,000 रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. आता कास वगैरे बघा तुम्ही.
ये सब राजस्थान मारवाड़ का माल है.
राजस्थान मारवाड़ का माल है का ये? बरोबर. और इसको कितना दूध है भैया?
इसकी 10 किलो.
10 किलो दूध चालू है क्या अभी?
10 किलो दूध है.
तर बघा मित्रांनो, या म्हशीला 10 लिटर दूध चालू आहे. आता ही म्हैस बघा. आता कसं आहे, यांच्याकडे जे आहेत ना थोड्या कमी किमतीच्या म्हशी, आता जरी त्या 85,000 सांगत असतील पण व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आता ही पण म्हैस बघा तुम्ही, हे बघा,
गाभण आहे ती.
गाभण आहे,
गाभन है, गाभन. 10 दिन की कच्ची है ये.
10 दिन की कच्ची.
हाँ,
हा बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता जर बाजारामध्ये शेतकऱ्याच्या म्हशी राहिल्या तर ते आपण तुम्हाला दाखवणार आहोत, नाहीतर काही व्यापारी असतील छोटे त्यांच्या पण आपण तुम्हाला म्हशी दाखवणार आहोत. हे बघा बाजार वगैरे बघून घ्या तुम्ही. आता कसं आहे, उन्हाळ्यामुळं बाजारामध्ये म्हशी खूप कमी येत आहे. आपण नेहमी तुम्हाला शेतकरी म्हैस बाजारच्या स्पेशल स्पेशल व्हिडिओ दाखवत होतो, पण आता एकच व्हिडिओ होईल मित्रांनो लागण म्हशींचा, पण एकच व्हिडिओमध्ये सर्व तुम्हाला कव्हर करून आपण दाखवणार आहोत. कारण कसं आता तेवढे खास बाजार भरत नाही, म्हशी पण खूप कमी आलेली आहे.
हो बोलू दे 6 महिन्यांनी.
आता कसं आहे, तुम्हाला आपण नेहमी कमी किमतीच्या पण म्हशी दाखवत असतो शेतकरी बाजारातील, पण आज बघा तुम्ही, तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतोय. तर आज चांगली दुधाची म्हैस आलेली नाही शेतकऱ्याकडची, हे बघून घ्या तुम्ही. ही पण भाकड म्हैस आहे, समोरची पण भाकड आहे. पूर्ण बाजार बघून घ्या. म्हशी आलेली आहे, पण त्या कसं आहे काही चांगल्या दुधाच्या म्हशी नाही, कमी दुधावाले आहे, काही भाकडी आलेली आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण सुरुवातीला काही दुधाच्या शेतकऱ्याच्या कमी किमतीच्या म्हशी दाखवलेल्या आहे बाजारातील. आता तुम्हाला आपण लागण म्हशी दाखवणार आहोत. कसं आहे आता सध्या बाजारामध्ये लागण म्हशी सुद्धा कमी येत आहे, तर आपण तुम्हाला नेहमी स्पेशल स्पेशल व्हिडिओ आपण शेतकरी बाजाराचे पण आणि लागण भाकड म्हशींचा बाजार पण आपण स्पेशल तुम्हाला व्हिडिओ दाखवायचो. पण आता कसं आहे बाजारामध्ये कमी म्हशी येऊ राहिले, त्यामुळे आपण तुम्हाला एकच व्हिडिओमध्ये दोघी बाजाराचा कव्हर करून दाखवलेलं आहे. आता हे बघा 4-4 महिन्याच्या म्हशी. काय किमती आहे या म्हशींची? किंमत किती
1,10,000.
जोड्याची? ही कितीची? ही 5.5ची आहे का?
ही 5.5ची, ती 4.
तर बघा मित्रांनो, एक 5.5 महिन्याची, एक 4 महिन्याची, दोघी म्हशी बघून घ्या तुम्ही. आता कुठले भाऊ आपण? टिंगरीची का? व्यापार आहे का आपला? बरं, व्यवहारात मानपान होईल.
होऊन जाईल.
काय नाव आपलं?
किरण जाधव.
नंबर बोला बरं तुमचा.
9373176142.
नेहमी म्हशी आणता का आपण?
नेहमी काठेवाडीवरून.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, काठियावाडवरून म्हशी आणत असतात. भाऊंकडे 2 म्हशी आहेत आज. जर कोणाला खरेदी करायची असल्यास संपर्क करा. टिंगरी आपलं मालेगाव साईडची आहे. चालाल भाऊ.
किती महिन्याचे?
आता इकडं पण आहे मित्रांनो. किती 2 आहे का सोनू भाऊ?
3 होत्या.
3 होत्या का? दिल्या.
हां हां, ही 6 महिन्याची का सोनू? तर बघा शेतकरी बांधवांनो, आता ही 6 महिन्याची. आता म्हैस बघा तुम्ही, हे बघा. दुसऱ्यामध्ये का सोनू भाऊ?
हा, 6,000 येतो ना.
दुसऱ्या वेतातली? फक्त 6 जाती का? दुसऱ्या वेताला आहे.
6 महिन्याची लागण आहे.
बरोबर, 6 महिन्याची आहे. तर पाडी वगैरे बघा मित्रांनो तुम्ही. काय भाव हिचा?
ते सांगायचे 75,000 रुपये.
हां हां,
63,000चे मागताय.
63ला मागते ते.
हा, आपण 65,000 रुपये सांगितले.
65 आपण फायनल सांगितलेली आहे.
6 महिन्याची चेक करून घ्यायची.
6 महिन्याची चेक करून घ्यायची. बरं,
4 म्हशी आणल्या होत्या, 2 विकल्या,
4 आणले, 2 विकले का? आता हे 2 बाकी आहे आपल्याकडं.
एक अजून एक बच्चा आहे.
आता बघा मित्रांनो, तुम्ही नेहमी फोन करून मला विचारत असतात की काय रेट वगैरे आहे भाकड म्हशींची. तर अशी रेट आहे सध्या. आणि कसं आहे, बाजारामध्ये खूप कमी म्हशी आहे, बघून घ्या तुम्ही, म्हशीच नाही बाजारामध्ये.
लागेल पण आहे.
हां हां,
8 लिटर दूध दिला, पाळली पोटाखाली.
हा पोटाखाली हे बघा मित्रांनो, वगारदी आहे, ते पाडी आहे. दूध सुद्धा आहे म्हशीला, 8 लिटर दूध आहे म्हशी.
8 लिटर, 8 किलो दूध दिला.
हे बघा म्हैस बघा तुम्ही, 8 किलो दूध आहे म्हशीला.
3 महिन्याची गाभण आहे, बिगर बच्चीची डबे पिऊन घ्यायची.
3 महिन्याची आहे. हे बघा, याचा काय भाव आहे सोनू भाऊ?
ते सांगायचे 85,000 रुपये.
सांगायला 85, 71ची मागणी झालेली, आपण 75 फायनल सांगितलेली आहे.
71,000ची मागणी झाली, आपण फायनल 75 सांगितलं. दूध आहे 6 किलो थंड दूध आहे.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दूध सुद्धा आहे म्हशीला आणि बच्चा पण सोबत तिला आहे. अजून बच्चा 3-4 महिना वागलं तरी ते 7 8 8 8 7 किंवा 8 हजाराला कसंही विकलं जाईल. आता छोटं आहे पण चांगलं खायला दिलं तर त्याचेच 8-10 हजार रुपये तुमचे निघून जातील मित्रांनो म्हशी मागे. आणि म्हशीला दूध सुद्धा आहे अजून.
कर दिले.
तर आपण तुम्हाला सोनूभाऊचा नंबर दिलेला आहे, तर संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही.
अरे काय ये क्या है, देखना तो आगे पीछे बस क्या म्हणते, बच्चा खींच भाई. आठ आठ जो आ जाओ, बच्चा खींच उसको आगे. 6 महिन्याचे काका ते. हे पण मागताय भाऊ,
हे पण मागू राहिले का?
हे पण 65 ते मागताय. आम्ही त्यांना 80 सांगितले, कमी जास्त
कुठले आहे तुम्ही?
चालेल,
जालना के का? बरोबर,
कमी जास्त होऊन जाईल ना,
हां बरोबर आहे.
कारण की एका शब्दाने काही व्यवहार होणार नाही. हा ही जोडा लावून घे.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला असतो, तर विचारपूस करून या. सध्या कसं आहे, बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे, तर तुम्हाला चांगल्या मोठ्या म्हशी खरेदी करायच्या असेल तर अगोदर व्यापाऱ्यांशी संपर्क करा, मग तुम्ही बाजारामध्ये या.
भाऊ
किती खरेदी सेट आज?
5 झाले अजून.
5 झाले का?
हो.
बरोबर. तर तुम्ही नाही आणले का भाऊ आज?
आज बाजार सण बाजार आहे.
सण बाजार आहे का? बरोबर.
तर तुम्हाला म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर व्यवस्थित विचारपूस करून या. तुम्हाला आपण बाजार वगैरे दाखवलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. आपण नेहमी स्पेशल स्पेशल व्हिडिओ तुम्हाला दाखवायचो, पण काय आता बाजारामध्ये म्हशीच कमी आहे. आता कसं आहे, इथं काय आपल्या ओळखीचे व्यापारी ते आपल्याला किमती वगैरे व्यवस्थित सांगून देतात, म्हशीचा गाभ वगैरे सांगतात. आता कसं आहे, काही सर्व व्यापारी सारखे राहत नाही, मग काही काही सांगत नाही व्यवस्थित, त्यामुळे आपण मोजके व्यापाऱ्यांचा आपण नेहमी दाखवत असतो तुम्हाला.